आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Colaba विधानसभा क्षेत्रातील युवा पिढीचे युवा नेते आदित्य माहिमकर यांनी आज आपल्या अनेक सहकाऱ्यांसोबत मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि नेतृत्वात राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. मुंबईतील आझाद मैदान परिसरातील मुंबई काँग्रेसच्या मुख्य कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
अ, सबसे ज्यादा धन्यवाद कहना चाहूंगी आदित्य माहिमकर जी का, क्योंकि आज वो हमारे फैमिली के सदस्य बन के आए हैं, तो उनका सम्मान रखना, उनको उचित जगह देना, ये फैमिली के हेड करके मेरा कर्तव्य है।
फोटो फोटोग्राफर.
दूंगी क्योंकि बहुत हिम्मत लगती है यहाँ पे आके बैठने के लिए। क्योंकि वासवानी भी जानती भी जानते हैं, मैं भी जानती हूँ। आजकल लोग E D, C B I, income tax से इतने डर गए हैं जो नहीं होना चाहिए। ये स्वायत्त संस्था है, ऑटोनॉमस बॉडी है, लेकिन इसका इस्तेमाल लोगों को डराने के लिए हो रहा है। तो कहीं ना कहीं आज हम लोग देखते हैं कि अक्सर हो बाकी हो, कोई हिम्मत नहीं करता है, लेकिन मैं दोनों का धन्यवाद दूंगी। हम सभी का हम स्वागत करेंगे, हम आपके साथ खड़ा रहेंगे, ये भी मैं बात याद रखूं, क्योंकि बहुत जरूरी है। मैं उनके साथ आए हुए विवेक वासवानी जी का बहुत यहाँ पे स्वागत करना चाहूंगी कि वो यहाँ पे आए हैं। मुझे मालूम है कि आपको मैं यकीन दिलाती हूँ, दो महीने बाद महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार आएगी। जिस तरह से जिस तरह से सबको लग रहा है कि कहीं ना कहीं अभी बहुत बड़े पैमाने पे लोगों को ऐसा लगने लगा है कि इस देश में हम ही रहेंगे, ये कहीं ना कहीं खत्म होना चाहिए। और मैं देख रही हूँ कि जो अभी यहाँ पे हमारे एम एल ए हैं, जिनकी बात सब कर रहे हैं, वो पचास खोखे नहीं मिले, उनको ज्यादा खोखे मिले हैं। उनके पचास खोखे बोल के गरीबों को गलत कर रहे हो, तो पाँच सौ खोखे, क्योंकि उन्होंने जजमेंट भी उसी के हिसाब से दिया है। मालूम है ना आपको, एक नहीं दो पार्टियों के बारे में उनका जजमेंट आया है।
माहिमकरजी, तुम्हाला काँग्रेस पक्षातच काय यावं असं वाटतं? काँग्रेस पक्ष तुम्ही का निवडला?
कांग्रेस पक्ष इसलिए क्योंकि यहाँ पे सबको संधि मिलती है, बात करने का एक मौका मिलता है, अपना व्यू पॉइंट रखने का मौका मिलता है और यहाँ मुझे नहीं लगता भेदभाव होता है या आपको दबा के रखा जाता है या डरा के रखा जाता है. आपके पास एक फ्री will है, आप अपने ओपिनियंस और, और सबकी सबका साथ यहाँ अच्छा, मुझे लगता है कांग्रेस की वर्किंग स्टाइल बहुत अच्छी है. आज ते प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या आणि नानाभाऊंच्या मुंबईला आणि महाराष्ट्राला आपण मजबूत करायचं एक प्रण घेतलेला आहे. म्हणून मला असं वाटलं की काँग्रेस पार्टी ही एक अशी पार्टी आहे ज्या ज्याच्यातनं आम्ही चांगलं काम करू शकतो आणि इथे एक संधी मिळते काम करायची. म्हणून हा निर्णय घेऊन वर्षाताईच्या आणि नानांचा हात मजबूत करण्याचा असा आम्ही एक प्रण घेतलेला आहे. दुसरं म्हणजे आमचा मी वन एटी सेवन कुलाबा विधानसभाचा स्थानिक मी एक राहणारा यंगस्टर आहे, यूथ आहे आणि काळाची इथे गरज आहे की माझ्यासारखा एक यंगस्टर उतरला पाहिजे आणि आमदारकी पण लढलं पाहिजे. कारण आमच्या इथे अत्याचार जो आहे वन एटी सेवनमध्ये आणि गुंडाई भरपूर विषय आहेत. पाणी माफिया झालेत, लोकांवर अत्याचार, वॉटर, गटर आणि मीटर हे तीनच राहुल नार्वेकरजींकडे विषय आहेत. म्हणून हे सगळं इकडचा जो जो गुंडाई आहे इथे आमच्या इथे तुम्ही बघायला गेलं तर वन एटी सेवनमध्ये पोलीस स्टेशनच्या बाजूलाच ड्रग मिळत आहेत. ड्रग्सचा धंदा पोलीस स्टेशनच्या बाहेर होतोय, पण आमचे सिनियर इकडचे काय करायला तयार नाहीत, डी सी पी पण काही करायला तयार नाहीत. हे फक्त आणि फक्त राहुल नार्वेकरजींच्या इन्स्ट्रक्शनवर काम करतायत, कारण हे स्पीकर पण आहेत. तर आता आम्हाला कळत नाही की आम्ही इथे शांतताने राहायचं कसं. आणि हे आल्यानंतर इकडचा पूर्ण जे माहोल आहे ते डिस्टर्ब झालं या पाच वर्षात. तर हा परत सुंदर बनवायसाठी आम्ही हा एक प्रण घेतलाय, मी घेतलाय, माझ्यासोबत माझे हजारोच्या तादादनी यंगस्टर्स जुडलेले आहेत आणि माझी खूप चांगली टीम आहे, म्हणून आम्ही चांगलं काम करायचं ठरवलेलं आहे. आणि आता आम आमच्या गाडीचा जो रिव्हर्स गिअर आहे तो तुटलेला आहे, आम्ही पुढेच बघतोय. आता एज्युकेशनच्या नावाने काहीच नाही, जे काही आहे आमच्या विधानसभाच्या बाहेर जावं लागतं आम्हाला, गिरगावच्या पुढे. बी एम सीचे स्कूलची हालत व्यवस्थित नाही, स्पोर्ट्सच्या नावाला आमच्या इथे काय नाही, विमेन आणि चाइल्ड वेलफेअरमध्ये काही नाही. फक्त आणि फक्त स्लम कसं उद्ध्वस्त करून बिल्डिंग बांधायचे, पैसा कमवायचं आणि पाणी माफिया ही दादागिरी पन्नास ते साठ लाख रुपये महिन्याला लोकांकडनं घेतलं जात आहे, पण त्याचं काय होतंय आम्हाला अजून काहीच माहिती नाही. नाही, इथे सगळेच मुद्दे इम्पॉर्टंट आहेत, हा असा एक विषय असं इम्पॉर्टंट नाही, कारण काही लोकांसाठी पाणी आहे, काही लोकांसाठी हा हे स्मार्ट मीटरचा प्रॉब्लेम आहे, काही लोकांसाठी गटराचा प्रॉब्लेम आहे, काही लोकांना पाणी मिळते, काही लोकांना मिळत नाही. तर भरपूर विषय आहेत, असं आपण एक विषयाला इम्पॉर्टन्स देऊ नाही शकत. माझ्यासाठी सगळेच विषय इम्पॉर्टंट आहेत. आमच्या इथे अवस्था खराब आहे, इथे प्रायव्हेट स्कूलची हालत बघा तुम्ही, फीस माफ करायला तयार नाही, फीस केवढे आहेत. मग आमच्या गरिबांसाठी काही एक एक चांगलं नियोजन इकडच्या लोकां स्थानिक लोकांसाठी एक चांगलं बी एम सीचं स्कूल, आपण उभारू शकतो की नाही, स्पोर्ट्ससाठी काय करू शकतो की नाही. माझं एक व्यक्तिगत मत मी पुढे मांडून मी म्हणून एक असा पार्टी मी काँग्रेस पार्टीला जॉईन केला जिथे मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींवर मी काम करू शकतो. मी स्वतः शिकलेलो आहे, मी सक्षम आहे, मला लोकांशी भरपूर प्रेम आहे, इकडच्या लोकांनी मला, स्थानिक लोकांनी खूप प्रेम दिलं आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी मन लावून काम करणार. आपल्याला आता बदलावची गरज आहे आणि तुमच्याच लोकलच्या लोकांच्याच इच्छेने मी उतरलो, म्हणून सगळ्यांनी मला साथ द्यावं, आशीर्वाद माझ्यावर ठेवा ठेवावा अशीच माझी अपेक्षा आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.